जीव लावणारे अनुसईताई आहे. अहो न सांगता मनातलं कळतो काहींना. पण रक्ताचंच नातं असं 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 काही नाही मला वाटत. फोन केला तरी आवाजावरून कळतं बाबा आज काहीतरी झाले. याला प्रेम म्हणतात. आमच्या सुवर्णकार परिवारामध्ये आमची आजी असेल, आजोबा असतील. उद्या निघालो आम्ही आमच्या प्रवासाला की माय डोळ्याला पदर लावतो. काय एवढं माणसं आपल्यावर प्रेम करत असतील तर त्याच्या मागचं एकच कारण आहे, फक्त आपण शिवजीची उपासना करतो एवढंच. तुकोबाराय महाराज म्हणतात, ज्याचा त्याला नाही का धंदा घरात, ज्याचा त्याला काम नाहीये का, कोण रिकाम आहे का कोणासाठी. आज प्रत्येक जण या परिवारावर असणारं, शिवजींवर असणारं प्रेम व्यक्त करायला गेले 7 दिवस तुम्ही इथे येतात. उद्या तुमचं मला माहित नाही करमल का नाही, पण निश्चितपणे आम्हा कलाकारांना आम्हाला करमणार नाही हो. उद्या 2 दिवस आम्हाला अशा सुने होतात ना की घर असं खायला उठतं, पोरा लेकरांमध्ये बसल्यानंतर सुद्धा असं कर्म लांब येत असं वाटतं. प्रेम लावणारे पहा ना, भावागत प्रेम करणारा आमचा हर्षदादा असेल, अजय दादा असेल, बबन असतील, ही पोरं तरुण वयातली आहेत, पण ताई आली ताई आली म्हणलं, दाजी आले म्हणलं की गाडीपाशी धावत येतात. काय ऋणानुबंध असतील, रक्षाबंधन असलं की धावत पळत यावं. ही नाती शेवटपर्यंत अशीच राहावी असं वाटतं. भगवंत शिवजींकडे एवढीच प्रार्थना आहे, अशी प्रेम करणारी माणसं तर भेटूच, पण ही नाती शेवटच्या श्वासापर्यंत जपायची संधी दे बाबा आम्हाला. जात असताना तुमचं सगळ्यांचं करावं एवढं कौतुक कमी. आमच्या महिला असतील, अगदी दुपारची कथा होती आज, तरी सगळं काही आवरून बरोबर वेळेत आमच्या आधी हजर होतात. तुम्ही श्रोते जी आहात, जगदीश्वर या न्यायाने तुमच्या हृदयात असणाऱ्या पांडुरंगाला अतिशय विनम्रपणे अभिवादन करते मी. या श्री शिवाय नमस्तुभ्यम सेवा संघातल्या सगळ्या महिला असतील, ज्या रात्रंदिवस तुमच्या आमच्यासाठी इथं आलेल्या प्रत्येक महिला असतील, बालगोपाळ असतील, सगळ्यांना प्रणाम करते. आज आम्हाला सुंदर अशी साथ देणारे माईक ऑपरेटर दादा असतील, तुमचंही दादा मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे 7 दिवस जे आपल्याला कलेच्या माध्यमातून साथ देत आहेत ते हरिभक्तपरायण कृष्ण महाराज व्यवहारे महाराजांचेही मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे चक्रधर महाराज तुमचेही महाराज मनापासून आभार मानते. वेदांताचेही आभार, बसलेल्या सगळ्या मंडळींचे आभार मानते. का आज या ठिकाणी येण्याचा योग, दर्शनाचा योग मला ज्यांच्यामुळे लाभला, पोलीस पाटील आदरणीय श्री व्यंकटराव सुवर्णकार असतील, ज्यांच्यामुळे येण्याचा योग, तुमच्या दर्शनाचा योग, या संपूर्ण परिवाराचे कायम ऋणी राहील मी. आज या ठिकाणी काही बोलत असताना मुखामधून काही गेलं असेल ना 7 दिवस, तर तो माझ्या वाणीचा दोष आहे. आणि जे काही बोलू शकले ते फक्त आणि फक्त माझ्या आईवडिलांच्या, माझ्या सासू सासऱ्यांच्या, ज्ञानोबा तुकोबांच्या आणि माझ्या यजमानांच्या कृपाआशीर्वादामुळे. आज 7 दिवस स्वतःचं काम असेल ते बाजूला ठेवून फक्त माझ्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी, माझी आवड जपण्यासाठी रात्रंदिवस माझ्याबरोबर असतात ते आमचे यजमान असतील श्री सुशांतराव देशमुख यांची खऱ्या अर्थाने मनापासून आभार मानावेसे वाटतात. आज सोपं नसतं, सोपं नसतं. लेकरांपासून दोघंही आम्ही बाजूला असलो तरी घरी असणारी माय सांभाळती, पण त्याच पद्धतीने ते माझ्याबरोबर सगळ्या सुखदुःखात उभं राहतात अगदी पाठीशी. त्यांची मनापासून आभार मानते. आज या ठिकाणी गेले 7 दिवस सेवा करत असताना, निरोप घेत असताना एवढंच म्हणेल, आता वंदू देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन, प्रसन्न होती श्रोते जन तया माझे दंडवत. आता वंदू साधू सज्जने नित्य हृदय हरीचे ध्यान, शिवनाम उच्चारिता तया माझे दंडवत. आता नमो रंगभूमी काय कीर्तन उभे होता लोका, टाळ मृदुंग श्रोते देखा तया माझे दंडवत. ऐसे नमन करुणे सकळा हरिकथा बोले बोबडी बोला, अज्ञान म्हणून मी आपुल्या बाळा चालविली सकळ नामा म्हणे. ज्ञानोबाराय म्हणतात, अगदी जसं लेकीचं चुकल्यानंतर माय तिची सगळं पदरामध्ये घेते ना, तसं मी तुमची लेक समजून जर काही चुकलं असेल तर ते तुमच्या पदरात घ्या, आणि जे काही बरोबर आहे ते फक्त ज्ञानोबा तुकोबाराय यांच्या कृपाआशीर्वादाने. जात असताना भगवंताला एवढंच मागेल की भगवंता, शेवटच्या क्षणी सुद्धा मुखामध्ये तुझं नाव असू दे आणि तुझं समोर सुंदर अशी छबी असू दे, एवढं म्हणून आज कथेला निरोप देऊयात.
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले, तब प्राण तन से निकले।
देवाकडे एकच मागणं करूया, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. हा प्राण ज्यावेळेस या शरीरातून जाईल त्यावेळेस शिवजी तुमचं सुंदर अशी छबी आमच्या डोळ्यासमोर असू देत बाबा, तुमचं नाव मुखामध्ये राहू द्यात, एवढंच मागणं करायचं. आज या ठिकाणी येण्याचा योग, गेले 7 दिवस तुमच्या सगळ्यांचा दर्शनाचा योग आम्हाला लाभत आहे. तुमच्या सगळ्यांच्या हृदयस्थ असणाऱ्या शिवजींना मनापासून प्रार्थना करते. उद्याची सूचना मी तुम्हाला दिलेली आहे की बरोबर सकाळी 9 वाजता खडकेश्वर शिवमंदिरापासून आपण भव्य दिव्य अशी मिरवणूक, ग्रंथ मिरवणूक काढणार आहोत, सुवर्ण कळशाची मिरवणूक काढणार आहोत. त्यासाठी सुंदर असं सगळ्यांनी आवरून बरोबर 9 वाजता तिथं हजर व्हायचं, कारण नंतर आपल्याला पुन्हा कीर्तन व्हायचंय. विराट विश्वकर्मा जयंतीनिमित्त पुन्हा 10 ते 12 कीर्तन होणार आहे, त्यामुळे 1 तासामध्ये आपल्याला मिरवणूक करायची. सुंदर असं सगळ्यांनी गुलाबी साड्या असतील त्यांनी घालायच्या, पण ती साडी नाही म्हणून घरी वाद घालायचा, नवऱ्याला दुकानात घेऊन जायचं नाही तर उगम मग म्हणतात ताईंनी सांगितले चला बाबा आता शॉपिंगला, असं काही करू नका. अगदी आवडेल जसं असेल तसं आलं तरी काही हरकत नाही, पण आनंद घेण्यासाठी आवर्जून या ही विनंती राहील. अगदी 18 पुराणांपैकी ग्रंथ म्हणजे श्री शिव महापुराण आपल्या इथं आलेलं आहे. त्याचं दर्शन प्रत्येकाने आरती झाल्यानंतर अगदी शिस्तीमध्ये एक रांगेने इथे यायचं, दर्शन घ्यायचं आणि पुढं मार्गस्थ व्हायचं. आरतीसाठी आता ज्यांचं मी नाम उल्लेख करते तेवढ्यांनीच आरतीला वरती यायचे. विठ्ठल अनमोल सुवर्णकार यांचा संपूर्ण परिवार असेल, श्री शिवाजी अनमोल सुवर्णकार यांचा संपूर्ण परिवार असेल, आणि वरती आरतीसाठी श्री शिवाय नमस्तुभ्यम सेवा संघ पूर्ण आणि त्याबरोबर ते सर्वजण आरतीला इथं येतील. ज्यांनी आरती आणली आहे त्यांनी जागेवरून आरती करायची. पण माझी एक विनंती हो, मला हसत निरोप घ्यायला फार आवडतो, मला रडत निरोप घ्यायला नाही आवडणार. कारण हे चेहरे मी पुढे वर्षभर तुमचे आठवणार आहे. जेव्हा जेव्हा मला आठवण येईल तेव्हा तुमचे चेहरे मला असे प्रसन्न दिसले पाहिजे. अगदी कशी तर जो प्रसन्नता असते ती कशामध्येच नसते. प्रत्येकाने कथेचा शेवटचा दिवस आहे, शेवटच्या दिवशी शेवटच्या क्षणी एक उडी आणि एक पावली फक्त देवासाठी, आणि त्याच्यानंतर सुंदर अशी आरती होईल. सगळ्यांनी तुमचं जर माझ्या प्रेम असेल तर तुम्ही उभं राहणार, नाही तर खालीच बसणार.
नाही तर नाही.
आता बघूयात बरं. अरे वा, हा मावशींनी हातवर केला. वा.
घेई कुशीत भोले बाबा तुझ्या भक्ताला, घेई कुशीत भोले बाबा तुझ्या भक्ताला, शंकरा शरण मी आलो तुला, शंकरा
हरी बोल. फेर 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 धरा,
शरण मी आलो तुला.
गोल फेर धरा, फेर धरा.
घेई कुशीत भोले बाबा तुझ्या भक्ताला, घेई कुशीत भोले बाबा तुझ्या भक्ताला, शंकरा आलो तुला, शंकरा शरण.
हात वर, हात वर, हात वर,
पुण्य झाले स्वस्त जगी त्याला नाही भाव, अरे पुण्यवान होई रंक पापी झाला राम.
एक साथ.
शंकरा
हात वर, हात वर, हात वर, हात वर सगळ्यांचे.
शरण मी आलो तुला, शंकरा शरण मी आलो तुला.
हा
सत्यवान सावित्रीचा संपला जमाना, अरे वैश्य करवी चारित्र्याचा खोटा रे बहाना. सत्यवान सावित्रीचा संपला जमाना, अरे वैश्य करवी चारित्र्याचा खोटा रे बहाना. पतिव्रता दीनधारी खाते मनाला, पतिव्रता दीनधारी खाते मनाला. शंकरा शरण मी आलो तुला, शंकरा शरण मी आलो तुला. कुंपणात खाई शेत त्याला नाही लाज, कुंपणात खाई शेत त्याला नाही लाज. अरे घरचाच रखवाला वैरी झाला आज, अरे घरचाच रखवाला वैरी झाला आज. कृष्णदेव सांगितला साऱ्या जगाला, कृष्णदेव सांगितला साऱ्या जगाला. शंकरा शरण मी आलो तुला, शंकरा शरण मी आलो तुला. येई मुशीत भोर बाबा तुझ्या भक्ताला, घेई कुशीत ढोल काम तुझ्या भक्ताला शंकरा, शरण मी आलो तुला शंकरा, शरण मी आलो तुला शंकरा, शरण मी आलो तुला शंकरा.
हात वर, हात वर, हात वर सगळ्यांचे. क्या बात है.
ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. डमरू को सुनकर जी कान्हा जी आए, कान्हा जी आए संग राधा जी आए. डमरू को सुनकर जी कान्हा जी आए, कान्हा जी आए संग वहाँ सखियों का तू भोले भोले बोलना, तू भोले भोले बोलना, तू भोले भोले भोले, तू भोले भोले.
राधा जी आए.